श्रीमयीला आज येथे टाइमआउटची शिक्षा मिळालेली, कारण की तिने तिच्या ताईला आज ढकललेलं, म्हणून येथे दहा मिनिट उभा राहण्याची शिक्षा मिळाली. तर ज्या दिदीमुळे शिक्षा मिळाली ती दिदी अवतीभोवती इथेच फिरत होती आणि म्हणत होती आजच्या दिवस बाद झाला तर ती सॉरी म्हणणार आहे, सॉरी म्हण श्रीमू, सॉरी म्हण. तर बऱ्याचदा दोघींचं भांडण होतं तेव्हा शर्वरीला समजवलं जातं की अगं तू मोठी आहेस, थोडं समजून घे. परंतु श्रीमयी पण बऱ्याचदा फार खोड्या करते आणि फक्त दिदीचं तोंड दिसतं. तर रडणाऱ्या श्रीमूला परत दिदी इथे बॅकयार्डमध्ये घेऊन आली आणि इथे त्यांची पिकनिक सुरू झाली. आगळी वेगळी अशी पिकनिक, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मिळेल असा आनंद घेणं म्हणजे की बालपण. आणि भांडण तर हे बहीण भावंडांच्या बालपणातला एक अहम हिस्सा आहे असं मी म्हणते. तर शर्वरी इतक्या साऱ्या गोष्टी घेऊन आली होती बॅकयार्डमध्ये, ती सॅकभर, तर पार म्हणजे स्पीकरपासून सगळी तयारी, हेडफोन, स्पीकर, खूप सारे फ्रूट्स, पॉपकॉर्न, लेमनेड. आणि दोघी बसल्यात बघा कशा. टेंट लावला नव्हता म्हणून त्यांनी येथे अशी जी आपली बकेट आहे त्या बकेटमध्ये बसायला छान सुविधा तयार केलेली. यात त्यांनी बसून मस्त पॉपकॉर्नचा आनंद घेतला. खूप वेळ त्या खेळल्या आणि खेळून झाल्यानंतर ना त्यांची फरमाईश बटाट्याच्या काचऱ्या बनवल्या. दोघींनाही बटाट्याच्या काचऱ्या आवडतात, त्यामुळे मग काय आज दोघींच्या आवडीचा बेत आणि अशा प्रकारे ते त्यांच्या बालपणातली छान सुट्टीचा आनंद घेत आहेत.